नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. या ठिकाणी आपण आज पवित्र पोर्टल संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि ज्या बातमीची आपण आतापर्यंत वाट बघत होतो आणि खरोखरच बऱ्याचदा आपण काय म्हणू सांगा, म्हणजे त्या गोष्टीसाठी सकारात्मक जरी एखादी गोष्ट घडली त्यालासुद्धा आपण गुड न्यूज म्हणून देत होतो, पण आज खरी गुड न्यूज तुम्हाला समजणार आहे. बघा, ती म्हणजे रुपांतरीत यादी अपकमिंग या स्वरूपामध्ये आहे, लक्षात घ्या. सांगायचं आहे तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवे असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, म्हणजे सर्व शिक्षक भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची अपडेट तुम्हाला मिळेल. आणि आपल्या क्लासमध्ये या चॅनलवर तुम्हाला रेग्युलर इकडे थर्ड tet TET 2024 police भरती आणि संपूर्ण स्पर्धा परीक्षांकरिता इथे मोफत बॅच कंटिन्यू आहे दररोज सायंकाळी 5 वाजता, तर त्या बॅचचा सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि या मोफत बॅच व्यतिरिक्त अत्यंत कमी फीजमध्ये, खूप कमी फीजमध्ये बघा, फक्त या ठिकाणी 999 रुपयामध्ये संपूर्ण TET अभ्यासक्रम, 999 रुपयामध्ये संपूर्ण TET अभ्यासक्रम, त्याच्यानंतर इथे 1099 रुपयामध्ये संपूर्ण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यासक्रमसुद्धा तुम्हाला मिळत आहे, हे लक्षात घ्या. चला, याच्यासोबत तुम्हाला संपूर्ण टेस्ट सिरीज, त्याचे काही वेगळे पैसे लागणार नाही आणि संपूर्ण नोट्स, ई बुक्स आणि प्रिव्हियस इयर टेस्ट पेपर आणि त्याच्यानंतर ज्या काही अभ्यास साहित्य ते सर्व आपल्या ॲपमधून मिळेल. चला, मूळ मुद्द्याकडे वळूया. आपला मूळ मुद्दा काय होता तो आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, इथे जे बुलेटिन आपलं प्रकाशित झालं होतं 17/6/2024 म्हणून, लक्षात घ्या, 17/6/2024च्या नंतरही म्हणजे इथे काय म्हणून सांगा बुलेटिन प्रकाशित झालंय ते म्हणजे 18/6चं बुलेटिन आपण बघूया. आणि त्याच्यामध्ये बघा एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे, तो इथे समजून घ्या व्यवस्थित, एकदम प्रॉपर. बघा काय म्हणत आहे तुम्हाला सांगतो. हे बघा, माजी सैनिक या समांतर आरक्षणातील मुद्दा दुसरा सांगतोय मी तुम्हाला. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रूपांतरित करावयाच्या जागांसाठी सैनिक कल्याण बोर्ड, बघा पहिल्यांदा तो फॅक्ट समजून घ्या की काम कुठे अडकलेलं आहे. तर हे बघा, सैनिक कल्याण बोर्डकडे आज दिनांक म्हणजे ही गोष्ट कधीची होती, 18ची, लक्षात ठेवा ही गोष्ट 18 जून परवाची गोष्ट आपण लक्षात घेऊया की सैनिक कल्याण बोर्डकडे आज दिनांक 18 जून 2024 रोजी आयुक्तालयातील संबंधित उपसंचालक यांनी ना हरकत प्रमाणपत्राबाबत पाठपुरावा करण्यासाठी भेट दिली आहे आणि दादांनो ते खरोखर ॲक्टिव्ह आहे, भेट सुरू आहे. बघा, आयुक्तालयातील शिंदे साहेब त्या ठिकाणी गेलेले आहे आणि काही तासापूर्वी सुद्धा गेलेले आहे. तर त्यांनी केलं काय होतं तुम्हाला सांगतो की तिथे बघा सैनिक कल्याण बोर्ड यांच्याशी चर्चा केली, म्हणजे गोष्ट 18 तारखेची, आणि सैनिक कल्याण बोर्ड यांच्या जिल्हा कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेत असून सर्व जिल्ह्यांची माहिती प्राप्त करून घेण्यासाठी ह्यांना मुदत दिली आहे. 21/6/2024 ची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे, म्हणजे उद्याची, लक्षात घ्या. म्हणजे गोष्ट कधीची करू आपण सांगा, उद्याची. पण तत्पूर्वी म्हणजे त्यांना सारखे सारखे मेसेजेस म्हणा, खूप सारे काय म्हणून सांगा मेल, ह्या सर्व गोष्टी तत्पूर्वी त्यांना गेलेल्या आहे. आणि आजसुद्धा म्हणजे आता आपण गृहीत धरू की हा व्हिडिओ कंटिन्यू असताना 7 वाजता, तर काही तासापूर्वी या सैनिक कल्याण बोर्डकडे लक्षात घ्या शिंदे साहेब तिथे जाऊन काय म्हणून सांगा पोहोचलेले आहे, अशी माहिती आपल्याला मिळत आहे, लक्षात घ्या. आणि तिथे काय म्हणून सांगा त्यांना आत्ता जरी तिकडून समजा आपल्याला परवानगी मिळाली, लक्षात घ्या, तर ही यादी आज रात्री प्रकाशित होऊ शकते, कोणत्याही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आल्या नाही तर. आणि आज समजा परमिशन मिळाली तर ही यादी लेट नाईटपर्यंत आज प्रकाशित होऊ शकते. आणि त्याच्यानंतर जर समजा आज नाही झाली तर उद्या नक्की निश्चित ही यादी काय म्हणून सांगा प्रकाशित होण्याची, यादी लागण्याची संधी, चान्स म्हणा खूप सारा आहे. मित्रांनो, जसं आपण गृहीत धरूया की मी तुम्हा सर्वांना अशा शुभेच्छा सदिच्छा देऊ इच्छितो की सर्वच लोक या यादीमध्ये लागो आणि सर्वांना तो खुशीचा दिवस पाहायला मिळो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही म्हणून सांगा सर्वाधिक जागा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, लक्षात घ्या. इथे काय म्हणून सांगा मॅथ सायन्सवाल्यांना आहे, त्यांचा कट ऑफवरही बराच काय म्हणून सांगा कट ऑफ डाऊन होणार आहे, हे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तरी प्रत्येकच कोणत्याही विषयाचा, वर्गाचा, कोणत्याही प्रवर्गाचा विद्यार्थी, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्व लोक त्या यादीमध्ये सर्वांची नावं दिसूया. तुम्हाला प्रत्येकाला वास्तव माहीत आहे, तरी शुभेच्छा आपण काय म्हणून सांगा सर्वांना देतोय, लक्षात घ्या. नक्कीच आपण जी मागे मोफत बॅच आपल्या अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर कंटिन्यू केली होती तशीच मोफत बॅच आतासुद्धा आपण TIT TETसाठी आपल्या अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर कंटिन्यू करत आहोत. तरी कृपया सर्वांनी या मोफत बॅचमध्ये गेल्या वेळेस आपण सांगतोय की जवळपास 1000 जवळपास विद्यार्थी लागलेले आपले, त्यांचा आपला व्हिडिओसुद्धा आपल्या अकॅडमीच्या चॅनलवर आपण टाकलेला आहे आणि आत्तासुद्धा ती मोफत बॅच सुरू आहे. बघा, थर्ड tet काय म्हणून सांगा 2024 पोलीस भरती सर्व स्पर्धा परीक्षांकरिता, पण त्या बॅच व्यतिरिक्त तुम्हाला सर्व विषय ॲट ए टाईम पाहिजे असेल, सर्वच्या सर्व गोष्टी काय सांगा ॲपमधून मिळवायच्या असेल तर त्यासाठी सुद्धा आपण इवन खूप कमी फीजमध्ये निव्वळ 999 रुपयामध्ये म्हणजे TETची बॅच विथ टेस्ट सिरीजसह अवेलेबल करून दिलेली आहे. TIT 2024ची बॅच 1099 रुपयात विथ टेस्ट सिरीजसह अवेलेबल करून दिलेली आहे. तर या बॅचचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे सगळ्या अपडेट्स नोटिफिकेशन पुढे तुम्हाला आपल्या चॅनलवर येत राहील. धन्यवाद.